नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, आपण बघत आहोत अरियो अट्ठंगिको मग्गो, जे भगवंतांनी मध्यम पटिपदा म्हणून सांगितलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं सम्मा वाचा आणि काय सम्मा आजीवो, कशा प्रकारे आपली भाषा असली पाहिजे आणि कशा प्रकारे आपलं उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे असं बुद्ध सांगतात. अरियो अट्ठंगिको मग्गो हा चॅप्टर खरंच खूप मोठा आहे, हा विषय खूप मोठा आहे. खूप चांगल्या प्रकारे आपण याला समजून घेतलं पाहिजे. धम्मसंगायनच्या या यूट्यूब चॅनलवरती आपण येत आहात, धम्मकथा, जातक कथा, धम्मपद अट्टकथा ऐकत आहात, सुत्तांचा अभ्यास करत आहात. खूप चांगल्या लोकांचा प्रतिसाद येत आहे, लोकांना आवडत आहे. आपल्या कमेंट्स वाचून खरंच आनंद मिळतो आणि त्यातूनच आम्हाला याची प्रेरणा मिळते, मोटिवेशन मिळतं की अजून चांगल्या प्रकारे काम करू. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. लवकरच आपण पालीचा एक कोर्स आणत आहोत. एकवीस तारखेपासून याचे लेक्चर सुरू होणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच त्याला जॉईन करा. वयाची, शिक्षणाची अट नाहीये आणि सहा महिन्याच्या कोर्सची एक फी आहे हजार रुपये तेवढंच. ठीक आहे. या कोर्समध्ये आपण पाली ग्रामर सोबत महत्त्वाच्या सुत्तांचा अभ्यास करणार आहोत, जो सहा महिन्यांपर्यंत चालेल. ठीक आहे. अशाच प्रकारे आता आपण बघूया अरियो अट्ठंगिको मग्गाचे दोन महत्त्वाचे भाग, सम्मादिट्ठी आणि सम्मा संकप्पो. आपण बऱ्याचदा त्याला बोलतो आर्य अष्टांगिक मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग. त्याच्यापेक्षा आपण अरियो अट्ठंगिको मग्गो बोललं तर थोडं बरं राहील. पालीचे शब्द आहेत, पालीचे शब्द बोलायची एकदा सवय लागेल किंवा लक्षात पण खूप छान राहील. ठीक आहे. मग भगवंतांनी अरियो अट्ठंगिको मग्गो दिला. ठीक आहे, मज्झिम पटिपदा दिला. सगळ्यात पहिलं सुत्त जे बुद्धांनी सांगितलं धम्मचक्कपवत्तन सुत्त, त्या सुत्तामध्ये भगवंत पहिल्यांदा सांगतात की अरियो अट्ठंगिको मग्गो काय आहे, मज्झिम पटिपदा काय आहे, चार आर्य सत्य काय आहे. अशा प्रकारे आपल्याला हे खूप चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं आहे. बघा, सील समाधी पय्या तीन भाग आहेत भगवंताच्या धम्माचे, ज्या धम्माचा आपण अनुकर अनुकरण करतोय, अनुसरण करतोय, त्याला शिकण्याचा, समजण्याचा, त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करतोय. हा धम्म सील समाधी पय्या एवढाच आहे. सील समाधी पय्या हा अरियो अट्ठंगिको मग्गो आहे, जो ह्या तीन भागांमध्ये डिवाइड केलेला आहे. सील समाधी पय्या आपण बघूया आता. तुम्ही आता बघत असाल आता ह्या चार्टमध्ये कसं बघा, भगवंतानी अरियो अट्ठंगिको मग्गो दिला. काय येतो? सम्मादिट्ठि, सम्मा संकप्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा वायामो, सम्मा आजीवो, सम्मा सती, सम्मा समाधी. बरोबर, अशा प्रकारे. मग आता हे कशामध्ये डिवाइड केलं तुम्हाला माहिती आहे? बघा इथे तुम्हाला असं दिसेल, सील आहे, समाधी आहे आणि पय्या आहे. बरोबर. मग पय्यामध्ये काय येतं बघा, सम्मादिट्ठी आणि सम्मा संकप्पो हे दोघे पय्यामध्ये येतं, प्रज्ञेमध्ये येतं. सीलामध्ये काय येतं? सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो. कारण की हे आपल्या काया वाचा मनाने करतो, समजा आपल्या हातापायाने करतो, वाचा आहे, बोलतो, कम्म कम्मंतो, एखादं काम आपण करतो, कार्य आपण करतो, कुशल किंवा अकुशल, कम्मंतो. आणि आजीवो कशाने पोट भरतो, उत्पन्नाचं साधन काय आपलं, म्हणून कम्मंतो आणि इथे आजीवो अशा प्रकारे. मग समाधी, समाधीमध्ये बसताना काय येतं? सम्मा व्यायामो आहे, सम्मा सती आहे, सम्मा समाधी आहे आणि पय्या प्रज्ञा जिकडनं निब्बाणाचा मार्ग सुरू होतो सम्मादिट्ठी आणि सम्मासंकप्पो. आज आपण बघणार आहोत सम्मादिट्ठी आणि सम्मासंकप्पो म्हणजे काय, बुद्धांनी कुठल्या अर्थाने याला सांगितलेलं आहे आणि फक्त याचा रट्टा मारायचा आहे का कुठल्या दुसऱ्या अर्थाने बुद्धांनी सांगितलंय, कशा प्रकारे आपण सम्मादिट्ठी आणि सम्मासंकप्प केलं पाहिजे असं बुद्ध सांगतात. बघूया. सम्मादिट्ठी कतमाच भिक्कवे सम्मादिट्ठी यंखो भिक्कवे दुःखे ज्ञानं दुःख समुदय याणं दुःख निरोध याणं दुःख निरोध गामिनी पटिपदा याणं अयं उच्यते भिक्कवे सम्मादिट्ठी. आता सम्मादिट्ठी ह्या शब्दाचा अर्थ बऱ्याचदा आपल्याला पुस्तकामध्ये दिसतो सम्यक दृष्टी. पण याचा अर्थ काय? सम्यक दृष्टी का फक्त बघणं? हो, आपल्याला हे बघायचं आहे, बरोबर. सम्यक दृष्टी काय? सम्मा काय आहे? सम्मा एखाद्या गोष्टीला एखादी गोष्टीला पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री एकदम त्याच्या आजूबाजूने मागून पुढून वरून घालून त्याच्या भोवती जाऊन त्या वस्तूच्या गोष्टीच्या पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री जाऊन त्याच्या सखोल ज्ञान घेऊन सम्मा अशा प्रकारे कंप्लीट आहे. नाही याच्यामध्ये अजून काही टाकण्यासारखं आहे, नाही काढण्यासारखं आहे, असं सम्मा आहे जे बुद्धांनी सांगितलेलं आहे. हा, तुमची दृष्टी अशी असली पाहिजे, पर्स्पेक्टिव्ह तुमचा असा असला पाहिजे. दृष्टी म्हणजे बघणे, डोळ्याने बघणे नाही, अनुभवातनं बघणं, हे आहे, लक्षात ठेवा. मग आता माझ्या शरीराला त्रास होतोय, मग हे दुःख आहे, नाही, हे तर तुम्ही असं बोलतायत, वरच्यावरती बोलतायत. जेव्हा समथ VIPASSANA करत असताना दुःख, अनिच्च, अनत्त हे समजेल तेव्हा तुम्हाला सम्मादिट्ठी समजेल असं बुद्ध सांगतात. असं रट्टा मारून होणार नाही, अरे दुःख आहे, दुःख समुदय आहे, दुःखाचं कारण आहे आणि तो मार्ग आहे वगैरे वगैरे, असं सम्मादिट्ठी समजत नाही. ते तर तुम्हाला पण पाठ आहे, मला पण पाठ आहे. पण जोपर्यंत आपण समथ VIPASSANA करून कुशल कर्म करून त्याला समजत नाही, ध्यान भावनेच्या माध्यमातून समजत नाही, तोपर्यंत ते करणार नाही. लोक म्हणतात पटलं तर घ्या, कोण म्हटलं का माहीत, बुद्ध तर असं म्हटले नाही, पटलं तर घ्या, बरोबर, का माहिती हे कुठनं आलंय. लोक म्हणतात पटलं तर घ्या. अरे तुमच्या अनुभवातनं जाना. मग हो माझा आता हात दुखतोय, दुःख आहे, हा दुःख आहे हे मी समजलं, माझ्या अनुभवातनं समजलो, तसं नाहीये ते. बुद्ध म्हणतात अनुभवातनं जाणं. कसं? समथ VIPASSANA करत असताना जेव्हा तुम्हाला दुःख, अनिच्च, अनत्त हे तीन लक्षणं दिसतील ना, त्या अनुभवातनं जाणार. अरे देवांनो, बुद्धांच्या समोर जे लोक बसायचे ते लोक कसे होते आणि आपण कसे होतो, आपण एक जरा कंपॅरिझन करूया. बुद्धांच्या समोर असा व्यक्ती बसायचा जो शीलवान आहे, पंचशील तर सोडा, अष्टशीलाचं कधी न ब्रेक करणारा, अष्टशील पाळणारा तो व्यक्ती आहे, ब्रह्मचारी आहे. ब्रह्मचारी, ब्रह्मचारीचं पालन करणं वा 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 खूपच कठीण. असे लोक ब्रह्मचारी बुद्धांसमोर बसायचे, ध्यान करायचे. आपल्या इथे एक मिनिट ध्यान लागत नाही, आनापान करायला गेलं, VIPASSANA करायला गेलं, हे दुखतं ते दुखतं. हे लोक तासन तास, दिवसेंदिवस, महिने महिने ध्यान करायचे. त्यांना बुद्ध म्हटले, की तुम्ही तुमच्या अनुभवातनं जाणार आणि तरच तुम्ही स्वीकार करा. बुद्धांना माहिती आहे तो व्यक्ती मार्गावरती आहे, त्याला ते कळणारच आहे, फक्त त्याने थोडंसं प्रॅक्टिस केलं पाहिजे. बुद्ध आपल्याला म्हणतील की तुम्ही तुमच्या अनुभवातनं जाणार. आम्हाला पंचशील समजत नाही, पंचशील पाठ नाही, पंचशीलाचं पालन करत नाही, चालता बोलता मच्छर मारतो आम्ही, व्यभिचार करतो, खोटं बोलतो, मध्ये मध्ये घेत असतो. अ बुद्ध आपल्याला बोलतील तुमच्या अनुभवातनं तुम्ही जाणार. उपोसथाचं नाव माहिती नाही लोकांना, उपोसथ करत नाही, अष्टशील पाठ नाही. बुद्ध आपल्याला बोलतील तुमच्या अनुभवातनं तुम्ही जाणार, तुम्हाला पटलं तर घ्या. एवढे हुशार आपण. ठीक आहे, लोकांना हे कळलं पाहिजे की बुद्धांनी हे कोणाला सांगितलंय. जे व्यक्ती त्यावेळेस बुद्धांच्या समोर बसले होते त्यांची लेवल काय होती, आपली लेवल काय आहे, बरोबर. त्या त्या लोकांची सतसत विवेक बुद्धी कुठल्या पातळीवरती होती जेव्हा ते बुद्धांच्या समोर बसलेले होते. जे जे लोक, बरोबर, असे ऐरेगैरे लोक बुद्धांसमोर जात नव्हते, त्यांची अवकातच नसायची, त्यांची बुद्धीची पातळीच नसायची. ठीक आहे, अशी गोष्ट आहे. जेव्हा एखादा व्यक्ती बुद्धांकडे आला, बुद्ध त्याला बघतात याची बुद्धिमत्ता किती आहे, याच्यामध्ये कुशल चित्त आहे का, कुशल कम्म आहे का, तेव्हा जाऊन बुद्ध त्यांना तसा धम्म सांगायचे. ठीक आहे, बुद्धांनी एकाच प्रकारे धम्म कोणाला सांगितलं नाहीये. धम्म सांगण्याची पद्धत बुद्धांची प्रत्येकाला वेगवेगळी होती. कोणाला फक्त दोन लाईन सांगितले तो स्वतःपन्न झालाय, कोणाला रात्रभर प्रवचन करायला लागलं तेव्हा तो स्वतःपन्न झाला, आणि कोणाला रात्रभर प्रवचन केल्यानंतर सुद्धा तो स्वतःपन्न नाही झाला. अजातशत्रू. बघू आपण पुढे. असं आहे. कुठे तुम्ही बुद्धांचे शब्द स्वतःवरती इम्प्लिमेंट करून बघतायत? आ, माझ्या सतसत विवेक बुद्धीला पटत नाहीये, पटलं तर घ्या, अनुभवाने जाणार. हे बुद्धांनी त्या त्यांच्यासमोर जे लोक बसले होते त्यांच्यासाठी सांगितलंय. ठीक आहे, सम्मादिट्ठि. मग आपण पण असंच पाठ करून रट्टा करून असं जाणू का माझ्या हाता हाताला दुखलंय, मग हा आता दुःखाचं कारण आहे, हा व्यक्ती मला त्रास देतो, हे दुःख आहे आणि हाच व्यक्ती माझ्या दुःखाचं समुदाय आहे, असं होईल का? नाही, असं नाहीये. बघा, आता ह्या तर बोलण्याच्या बात आहेत, बरोबर. पण जोपर्यंत तुम्ही आणि मी चांगल्या प्रकारे पंचशील, चांगल्या प्रकारे अष्टशील पालन करत नाही तोपर्यंत ध्यान होणार नाही. लोक कमेंटमध्ये करतात, लोक सांगतात, लोक मेसेज करतात, सर आमचं ध्यान लागत नाही, आमची VIPASSANA होत नाही, असं तसं तसं होणारच नाही जोपर्यंत तुमचं पंचशील चांगलं स्ट्रॉंग नसेल. एक पण शील तुटता कामा नये, बरोबर. चालता बोलता वागता एक पण शील तुटता कामा नये. आणि त्याच्यानंतर अष्टशील खूप चांगल्या प्रकारे ब्रह्मचर्याचं पालन आणि जे विकाल भोजन आहे, बाकीचे दोन शील आहे त्याला खूप चांगल्या प्रकारे पालन करणं. कशासाठी? तर आपल्या इंद्रियांना कंट्रोल करायचं आहे त्याच्यासाठी, बरोबर. कर्मकांड करायचं नाहीये. आधी करत होतो एका वेगळ्या जातीमध्ये, एका वेगळ्या संप्रदायामध्ये, आता पण इथं आलोय तर आता मग आपण हे चालतं ते चालतं, असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, असं नाही करायचं आहे. आपल्याला आपल्या इंद्रियांवरती कंट्रोल करायचं आहे, म्हणून आपण हे करतोय. आणि हे आपल्याला पुढे आनापान करताना, VIPASSANA करताना मदत करेल, म्हणून बुद्ध सांगतात समथ VIPASSANA करताना. आणि जेव्हा त्यांचं शील खूप स्ट्रॉंग असेल, समाधी लागते, आनापान होतंय, VIPASSANA करताना मग कळेल अरे अनिच्च, दुःख, अनत्त, जे उत्पन्न होतंय ना ते संपतंय.
बरोबर. काही काही गोष्टीला खूप वेळ लागेल, काही काही अशा संपतील असं बुद्ध सांगतात. हेच VIPASSANA आहे. याला नीट समजून घ्या. थोडं मी हा विषय लांबवला पण फार महत्त्वाचा होता. ठीक आहे. याला आपल्याला अनुभवातनं जाणायचं आहे. कसं जाणायचं आहे? तर दुःख आहे, दुःख समुदय आहे, दुःख निरोध आहे, दुःख निरोध गामिनी पटिपदा आहे. मग दुःख निरोध गामिनी पटिपदा काय आहे? तर अर्य अठ्ठंगिको मग्गो आहे. जो ह्या मार्गावरती आपण चाललो तर आपण निब्बाणापर्यंत जाऊ शकतो. कसं बुद्ध म्हणतात दुःख आहे. मग दुःखाचं पुढे बुद्धाने एक्सप्लेन पण केले बरं का, ते आपण धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये बघू. दुःख काय आहे? जाती, ओके, जन्म घेणं दुःख आहे. अपियेहि विपयोगो अपियेहि संपयोगो अ यंग इच्छति तंग न लभति तंपि दुःखं, अशा प्रकारे बुद्धांनी दुःखाची डेफिनेशन केली आहे. जेव्हा आपण धम्मचक्र प्रवर्तन सुत्त शिकू, खूप चांगल्या प्रकारे एक एक शब्द फोडून फोडून शिकू, खूप छान शिकू, तेव्हा आपण बघू अजून डिटेलमध्ये. दुःख, मग दुःख समुदय आहे, कशामुळे दुःख उत्पन्न होतं, बरोबर झालं, आणि कशामुळे त्याचा समुदय होतो त्याची कारणं सांगितली. मग दुःख निरोध सांगितलं की हा बाबा दुःख निरोधाचा काहीतरी मार्ग आहे, काहीतरी कारण आहे, आणि मग तो मार्ग कोणता आहे? दुःख निरोध गामिनी पटिपदा, बरोबर, अरियो अठ्ठंगिको मग्गो हा त्याचा मार्ग आहे असं बुद्ध सांगतात. ही झाली सम्मादिट्ठि. जेव्हा एखादा व्यक्ती याला त्याला समथ विपश्यनेच्या माध्यमातून, ध्यानाच्या माध्यमातून ध्यान करत असताना, चित्त समाधीमध्ये गेला असताना जेव्हा तो त्याला अनुभवातनं समजतो, त्याच्या शरीरावरती जे वयसंखार होत आहे, संखार बनत आहेत, जे उत्पाद वय धम्मनो आणि ते नष्ट पण होत आहेत, असे जे संखार आहेत त्याला समजून जेव्हा तो समजतोय अरे हे तर दुःख आहे, अरे हे तर अनिच्छ आहे, आता होतं आता नाहीये, फुट्टस्थ लोक धम्मेही तसंच आता आहे आता पुढे नाहीये, अनिच्छ आहे. आणि मग अनत्त, मी स्वतःला स्वतःला म्हणतोय किती वेळेस उत्पन्न होतोय, किती वेळेस नष्ट होतोय, ते अनत्त. बुद्ध म्हणतात आत्मा आहे का? तर नाहीये, पण अनत्त आहे, अनत्त आहे असं बाबासाहेब पण त्यांच्या ग्रंथामध्ये म्हणतात. हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आहे सम्मादिट्ठि. दुःख, दुःख समुदय, दुःख निरोध, दुःख निरोध गामिनी पटिपदा ज्ञानंग. हे ज्याला समजतं, ज्ञान म्हणजे काय नॉलेज नाही, पय्येच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा याला बघता, जेव्हा शिकतात, तेव्हा तुमचं होतं हे सम्मादिट्ठि. थोडंसं समजायला कठीण जात असेल, पण हा पय्येचा भाग आहे, ठीक आहे, प्रज्ञेचा भाग आहे, म्हणून थोडंसं कठीण आहे, म्हणून याला खूप चांगल्या प्रकारे समजलं पाहिजे. आणि शक्यता कमी आहे की एकदाच वाचलं, एकदाच बघितलं तर कळ-, कळेल, याची शक्यता कमी आहे. म्हणून मला सुद्धा बरोबर अभ्यास करत असताना सुद्धा आधी सुरुवातीला खूप वेळ लागला समजायला की फक्त याला रट्टा मारायचा आहे, काही समथ विपश्यनामधनं होणार आहे, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, थोडा वेळ लागू शकतो, अंडरस्टँडिंग डेव्हलप व्हायला थोडा वेळ लागू शकतो. एक उदाहरण मी देतो नेहमी की हे एखाद्या गणितासारखं आहे, ते सगळ्यांना जमेल का? नाही जमेल, पण प्रॅक्टिस केली तर जमेल असं आहे. ठीक आहे, साध्या सरळ भाषेमध्ये सम्मादिट्ठि आपण बघितली. सम्मा संकल्पो, अरे संकल्प काय, मला आता सम्यक संकल्प करायचा आहे. कोणता संकल्प करायचा आहे? लोक संकल्प बोलतात जो आपण मी आज सकाळी लवकर उठेल हा संकल्प झाला. हे याची व्याख्या शब्द तोच आहे पण त्याची इंटेन्सिटी खूप वेगळी आहे. इथे बघा, सम्मा संकल्पो, सम्मा आहे, परत तो थ्री सिक्स्टी डिग्री एखाद्या वस्तूला, एखाद्या गोष्टीला आपण पूर्णपणे चांगले, पूर्ण त्याच्यात थरो गेलाय, थ्रू गेलोय, पूर्ण कळते की मागे पुढे काय आहे, बरोबर? असं सम्मा. मग कतमाच भिक्कवे सम्मा संकप्पो नेक्खम्म संकप्पो अव्यापाद संकप्पो अविहिंसा संकप्पो अयं उच्यते भिक्कवे सम्मा संकप्पो. अरे बापरे, खूपच मस्त आहे, खूपच इंटरेस्टिंग आहे. बघा संकप्प. आता हे आपल्या चित्ताचे विकाराबद्दल समजा, चित्ताबद्दल आपण जे एखादं कर्म करतो, एखादा विकार करतो त्याच्या संबंधी आहे. तीन प्रकारचे संकल्प आहे जे आपल्याला करायचे आहेत. कसं, हे तुमच्या कायेतनं वाचेतनं नाही होत, तर हे मनामध्ये बॅकग्राऊंडमध्ये होत असतात. जेव्हा आपण चित्तचेतसिका बघू तेव्हा कशा प्रकारे ते काम करतात ते बघू. तेव्हा नेक्खम्म संकल्प बघा, साध्या सरळ भाषेमध्ये समजण्यासाठी मी काय केलंय, एक रस्सी दाखवली आणि त्याला आपण कापतोय, नेक्खम्म करतोय. नेक्खम्म, त्याला निष्क्रमण काहीतरी भलते शब्द लोक वापरतात. नेक्खम्म बोला आजपासून, ठीक आहे. नेक्खम्म, नेक्खम्म पारामी सुद्धा आहे, बरोबर. आता नेक्खम्म कसं, चित्ताला सरळ वळण लावण्यासाठी काही काही गोष्टींचा पूर्णपणे त्याग केलेला आहे, इतकं साध्या सरळ भाषेमध्ये. मग जेव्हा जेव्हा चित्तामध्ये असे काही विकार बनतील जे एखाद्या वस्तू, एखाद्या व्यक्ती, एखाद्या गोष्टीप्रती, एखाद्या भावनेप्रती आसक्त होत असेल, त्याला तिथंच कापायचं आहे. थोडं कठीण आहे समजणं, पण हे विपश्यनेच्या माध्यमातून जो तो त्या लेवलला पोहोचला तर नक्की याला समजू शकतो, बरं का. याच्यात थोडंसंच पुढे निब्बाण आहे बरं का, ठीक आहे. याच्यात थोडंसंच पुढे निब्बाण आहे. ज्याला हे समजलं, जो तो याला बघतोय त्याच्या खूपच जवळ निब्बाण आहे, ठीक आहे, असं आहे. ओके, खूप सोपं केलं मी ह्या. आता जेव्हा आपण त्या लेवलपर्यंत पोहोचू तेव्हा याला आपण खूप चांगल्या प्रकारे अनुभवातनं समजू शकतो, ठीक आहे. याच्या खूपच जवळ निब्बाण आहे. अरे अठंगिको मग्गोचा सम्मादिट्ठि सम्मा संकल्प समजला म्हणजे आपण निर्वाणाच्या दरवाजासमोर उभा आहे, फक्त आता दरवाजा उघडणं बाकी आहे बस, ठीक आहे. ओके. अव्यापाद, व्यापाद म्हणजे काय, एखाद्या प्रकारचा कटुपणा मनामध्ये असेल, व्यापाद असेल, बरोबर, राग असेल एखाद्या प्रती, ठीक आहे, व्यापाद संकल्प. तर जितके पण हे मनामध्ये उत्पन्न होतात त्याला नाहीसं करायचं आहे. थोडं कठीण आहे समजणं, ठीक आहे, पण हे खूप ॲडव्हान्स लेवलचं आहे. जेव्हा आपण चित्त चेतसिका शिकू तेव्हा हे कळेल. मग अविहिंसा संकल्प, हिंसेचे खूप सारे प्रकार आहेत, जेव्हा ते मनामध्येच तेव्हा तो उत्पन्न होतं, अविहिंसा संकल्प. अशा प्रकारे तीन तीन हे तीन संकल्प आहे जे प्रज्ञेच्या माध्यमातूनच ते आपल्याला ॲक्नॉलेज होण्याच्या आधीच चित्तामध्ये उत्पन्न होतात, बरोबर. आणि सबकॉन्शियस माइंडमध्ये मागच्या बॅकग्राऊंडमध्ये हे सगळं चालू असतं, पण जेव्हा VIPASSANA करताना चित्त खूपच सूक्ष्म होऊन जातं त्यावेळेस आपण या गोष्टींना तिथे कापू शकतो. असे आपल्याला संकल्प करायचे आहेत तिथल्या तिथे आतमध्ये, बरोबर. खूप कठीण आहे थोडं समजणं, पण आता काय करू आपण याला, आपण याला पाठ करून घेऊ, समजा रट्टा मारून घेऊ, पण जेव्हा त्या लेवलवरती जाऊ, जेव्हा त्या गोष्टीला समजू तेव्हा नक्कीच त्याची मदत होईल. हे होतं आपलं सम्मा दिट्ठी आणि आपण पाहिलं सम्मा संकल्प, बरोबर.
हे येतं प्रज्ञेमध्ये, बरोबर, प्रज्ञेमध्ये येतं. पुढे आपण सीलमध्ये काय येतं, समाधीमध्ये काय येतं ते पण बघू. दोन दिवसाआधी आपण बघितलं सम्मा वाचा पाहिली, बरोबर, सम्मा वाचा बघितली आपण. आता हे काय सम्मा वाचा कशामध्ये येतं? शिलामध्ये येतं. सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो, तीन गोष्टी शिलामध्ये येतात. कसं हे दिसतंय? सीलमध्ये काय येतं? सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो. खूपच सोपं करून सांगतोय, ठीक आहे. शिलामध्ये काय येतं? सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो. आपण काल बघितलं सम्मा वाचा काय आणि सम्मा आजीवो काय, एकदा परत बघू आणि मग सम्मा कम्मंतो वरती येऊ. सम्मा वाचा आपण कालच बघितलं काय, बरोबर. मुसावादा करायचा नाहीये, पिसोणा वाचा करायचा नाहीये, फरुसा वाचा करायचा नाहीये, संपप फलापा करायचा नाहीये. मग काय करायचं आहे? सुभाषित सुत्त बघितलं आपण काल, काल आणि परवा पण, बरोबर, ते करायचं आहे. तेव्हा तुमची भाषा ही सम्मा वाचा होईल. आपण धार्मिक लोक आहोत, आपण समथ VIPASSANA करत आहोत, बरोबर, अशी आपली भाषा असली पाहिजे, ठीक आहे, ओके. मग हे झालं सम्मा वाचा. मग पुढे काय आहे? सम्मा आजीव आपण बघितलं. कसं आहे सम्मा आजीव? बघा, सम्मा आजीवो हे आपण पाहिलं की आपल्या घरामध्ये कशा प्रकारे उत्पन्न येत आहे, उत्पन्नाचं साधन काय आहे. मग बुद्ध म्हणतात की ह्या पाच प्रकारच्या व्यवसायातनं, पाच प्रकारच्या रोजगारातनं, धंद्यामधनं आपल्या घरात पैसा आला नाही पाहिजे, उत्पन्नाचं साधन असलं पाहिजे, असं बुद्ध सांगतात, बरोबर. हे झालं काय? सम्मा आजीवो. आता आपण बघू सम्मा कम्मंतो. अच्छा, सम्मा कम्म कर्म, सम्यक कर्म, तर कुठलं? कतमाच भिक्कवे सम्मा कम्मंतो पाणापाता पाणातिपाता वेरमणी अदिन्नदाना वेरमणी कामे सुमिच्छचारा वेरमणी अयं उच्यते भिक्कवे सम्मा कम्मंतो. बघा, हे तिघं जे गोष्टी आहेत ना, हे आपण आपल्या कायद्वारे करतोय, कायद्वारे करतोय, आपल्या कायाद्वारे, बरोबर. पाणातिपाता, अदिन्नदाना, कामे सुमिच्छा. मग याच्यामध्ये सर सुरा मेरे का नाहीये, मग ते लोक घेतात. पमादठाना, सुरा तर एक उदाहरण आहे, सुरा मेरे एक उदाहरण आहे. पमादठाना, टीव्ही, मोबाईल सुद्धा एक पमादठाना आहे. एखाद्या व्यक्तीच्या आहारी गेले ते पण पमादठाना आहे, बरोबर. नंतर खूप साऱ्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये तुम्ही पागल झालेले आहात, होश उडवून बसलेले आहात, त्या गोष्टी पमादठानामध्ये येतात. मग कम्मंतो, हातापायाद्वारे तुम्ही हे करतात, काय करतात? पाणातिपाता वेरमणी, पाणातिपाता तुम्ही हिंसा करतात. अदिन्नदाना, चोरी करतो आपण घरात किंवा घराच्या बाहेर, छोटी किंवा चॉकलेट असो, पैसे असो की भलतं काही असो. कामे सुमिच्छाचारा, बरोबर, ब्रह्मचर्याचं पालन अजिबात नाहीये. परदार दुसऱ्याकडे जातोय, बरोबर, हे माणसांसाठी आहे आणि महिलांसाठी आहे, प्रमाण खूप वाढत आहे, बरोबर. खूप मोठे मोठे सर्वे येतात सरकारचे किंवा काही सोशल स्टडीजचे की किती मोठ्या संख्येमध्ये असे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर चालू आहेत, बरोबर. खूप गंभीर परिणाम आहे याचे. जेव्हा पेतवत्तू बघू, जेव्हा कुठले जातक अट्टकथा बघू, धम्मपद अट्टकथा बघू, हे शील तोडण्याचे खूप बेकार परिणाम आहेत. ठीक आहे, हे सगळे अकुशल कर्म आपण आपल्या कायाद्वारे करतो. कम्मंतो कसं पाणाती पाता, हे नाही करायचंय. जर एखाद्या व्यक्ती हे नाही करत आहे, ऑटोमॅटिकली त्याचे तीन शिलाचं पालन होतंय, तो कुशल कर्म करतोय. मग आपल्याला दान द्यायचं आहे, हा बरोबर, आपल्याला मेत्ता करायची आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचंय. अरे तब जाके तो होगा सम्मा कम्मंतो. हे आपल्याला नाही करायचंय आणि असं करायचंय, व्हेरी गुड, तेव्हा जाऊन होईल सम्मा कम्मंतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण सम्मा दिट्ठी, सम्मा संकप्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो पाच भाग बघितलेले आहे. तीन भाग आहेत बाकी, ते आपण बघू पुढच्या लेक्चरमध्ये. आपण बघू समाधीमध्ये काय काय येतं, सम्मा वायमो, सम्मा सती, सम्मा समाधी, अशा प्रकारे. ठीक आहे, आता आपण पाच भाग शिकलेलो आहोत. याला खूप चांगल्या प्रकारे समजा. आपल्या सगळ्यांकडे काही ना काही पुस्तकं असेल, ते पुस्तकं वाचा, त्याच्यामध्ये भरपूर छान माहिती दिलेली असेल, खूप चांगल्या प्रकारे समजा. शिलाच्या मार्फत काय करायचं आहे, समाधीमध्ये काय करायचं आहे, पय्येमध्ये काय करायचं आहे, आपल्याला माहिती असलं पाहिजे, बरोबर. का नाही आपण कट्टर ह्या गोष्टीमध्ये, या गोष्टी समजायला? आधी तर खूपच चांगले उपास तापास करत होतो, गुरुवार, शुक्रवार, मंगळवार वगैरे वगैरे. आता का नाही करत लोक आपले, का माहीत? बाबासाहेबांनी जर एक दुसरा धर्म दिला असता, तिथे महिना महिनाभर लोक उपवास करतात आणि त्या त्या धर्मात जर आपण गेलो असतो, किती कट्टरपणे कट्टर लोक झाले असते आपण सगळे, बरोबर. त्या उपवास करायला आपण. मग इथे अशी कट्टरता का नाही, इथे असं डेडिकेशन का नाही, इथे असं पॅशन का नाही बुद्धांचा धम्म शिकायला, बुद्धांचा धम्म ऐकायला? मला माहिती आहे की हा जो व्हिडिओ बघतात हे जास्त करून तिशीतले, चाळीशीतले, पन्नाशीतले लोक आहेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे. आपला युवा वर्ग हे का नाही बघत? नाही त्याचं दहावीचं वर्ष आहे, नाही तिचं बारावीचं वर्ष आहे, बस असंच बोलत राहू आपण. आपला युवा पिढी धम्म कधी समजेल? विहारात तर आपण जात नाही, मोजके मोजके, आणि विहारामध्ये फक्त बिचारे महिला वर्गच जास्त असतो, पुरुष मंडळी थोडक्यामध्ये असते, मुलांचा काही पत्ता दिसत नाही. जे आता वयात आलेली मुलं आहेत, तेरा चौदा पासून अठरा एकोणीस वीस बावीस पंचवीस पर्यंत, वीस पर्यंत जे मुलं येतात ते विहारात दिसत नाही, चांगल्या प्रकारे कुशल कर्म करताना दिसत नाही, बरोबर. याच्यावरती कोण लक्ष देईल, बरोबर. खूप कमी प्रमाणामध्ये यंगस्टर्स याला बघत असेल असतील जे त्यांच्या विषयामध्ये आहेत, अर्ली ट्वेंटीजमध्ये आहेत. फार महत्त्वाचं आहे, बरोबर. धम्म शिकत असताना तुम्ही जीवनाचा अजून चांगल्या प्रकारे आनंद घेऊ शकतात असं माझं मत आहे. ठीक आहे, आनापान करणं, VIPASSANA करणं, धम्माचं पालन करणं, धम्म शिकणं हे काही म्हातारपणामध्ये करण्याची गोष्ट नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, हे दोन गोष्टी मला बोलायच्या होतात. थोडं आपल्यामध्ये सिरियसनेस आलं पाहिजे, गांभीर्य आलं पाहिजे आणि हे कंपल्शन असलं पाहिजे प्रत्येक घरामध्ये. एका विशिष्ट संप्रदायामध्ये, एका वि-, एका विशिष्ट मुठभर लोकांमध्ये कशी संस्कृती आहे, त्यांनी लोकांना, मुलांना खूप काही शिकवलेलं आहे. मंत्रोच्चार पाठ आहेत मुलांचे, तो त्यांचा धर्म असो का त्यांचं कार्य असो का त्यांची पूजापाठ असो. आपण का नाही आहे? आपण कितीपर्यंत फक्त किती दिवस फक्त आपण नमोतस्त बुद्धं शरणं गच्छामि पाणाती पाता, बस एवढंच पाठ आहे आपल्याला पण आणि आपल्या पोरांना पण समजा. याच्या पुढे कधी जाणार?
बरोबर? समथ विपश्यनेचा खूप इतर लोक खूप फायदा करून घेत आहेत, आपला समाज कधी करेल विपश्यनेचा फायदा? हा गंभीर गोष्ट आहे, याला समजण्यासारखं आहे, बरोबर? ज्याने त्याने स्वतःला हे प्रश्न विचारावे आणि त्याच्यावरती काम करावं. आज आपण सगळे आलात या ठिकाणी, आपण अरियो अट्टंगिको मग्गो समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. याला अजून चांगलं समजू जेव्हा आपण धम्मचक्क पवत्तन सुत्त शिकू. त्याचप्रकारे मित्र हो, आम्ही पाली भाषेचा आणि व्याकरणाचा एक कोर्स आणलेला आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच त्याला जॉईन करा. लाईव्ह लेक्चर असेल, असं रेकॉर्डेड फॉर्ममध्ये नसेल, लाईव्ह असेल. तुमचे काही शंका असेल, प्रश्न उत्तर असेल, आपण ते सुद्धा त्या ठिकाणी क्लिअर करू त्या त्या विषयाला अनुसरून. अशा प्रकारे वयाची शिक्षणाची अट नाही आहे, अभ्यास करता यायला पाहिजे हीच इच्छा, अशीच अपेक्षा आहे. आणि प्रत्येकाच्या घरात पाली गेली पाहिजे, पाली शिकली पाहिजे. माझ्याकडनं शिका, कोणा दुसऱ्याकडनं शिका, भंतेंकडनं शिका, स्वतः कुठल्या विद्यापीठामध्ये जाऊन शिका, पण पाली शिका. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे. खूप खूप सारे लोक खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, ऑफलाईन म्हणा ऑनलाईन म्हणा, त्यांना नक्कीच त्यांना संपर्क करा, त्यांच्याशी सुसंवाद करा आणि त्यांच्या पण कार्यामध्ये हातभार लावा. स्वतः पण चांगल्या प्रकारे पाली शिकू, धम्माचं आचरण करू. धम्माचं आचरण केल्यानंतरच तुमची माझी सुगती आहे. कुशल कर्म करू. बाबासाहेबांनी छान धम्म दिलेला आहे, कुठलंच कन्फ्युजन न ठेवता चांगल्या प्रकारे याला समजून घेऊ, तेव्हाच आपण बाबासाहेबांच्या मार्गावरती जाऊ शकतो, धम्माला समजू शकतो, दहा पारामी खूप चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतो आणि बुद्धांच्या मार्गावर चालून मग्गफल प्राप्त होऊन निब्बाणापर्यंत जाऊ शकतो. ह्या पुण्याच्या प्रतापाने आपल्या सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांना निब्बाण प्राप्ती हो. साधू साधू साधू.